आदिवासी कोळी एक असो आदिवासी कोळी एक असो हर हर माँदे। हर हर माँदे। या सरकारच करायचं काय सरकारचं करायचं काय मुलेशिव कोण म्हणताय देत मी सूरज खडाखडे आज सोलापुरातील सर्व कोळी समाज बांधव जिल्हाधिकारी कलेक्ट साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो होतो महाराष्ट्रामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून आदिवासी कोळी जमातीवर जो शासन खुर्चीवर बसतो तो, तो प्रत्येक जण आमच्यावर अन्याय करत आहे आणि आज देखील गेल्या महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेला जी आदिवासी कोळी समाजाच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी बैठक आयोजित केली होती ती काही आमदारांमुळे रद्द केली तसेच आज आठ तारखेला बैठक ठेवलेली असून देखील आजची देखील बैठक मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेली आहे त्यामुळं प्रथमतः ह्या शासनाचा सरकारचा आम्ही कोळी समाज बांधव निषेध करतो आणि आजपर्यंत जे आमच्या समाजावर अन्याय करत आहेत एकीकडे एक एक सरकार इतर जातीसाठी इतर लोकांसाठी निम्म्या रात्री सुद्धा अं माजी न्याय दे, न्यायाधीश यांना सुद्धा पुढं करून न्याय निवाडा करण्यासाठी प्रयत्न करत त्यांना आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करतं एकीकडे कोळी कर समाज संविधानिक स्वरूपात अधिकृत असताना देखील आजपर्यंत आमचं कोळी महादेव असेल कोळी मल्हार असेल किंवा ठोकरे कोळी समाज असेल या समाजावर पिढ्यान पिढ्या फिड़ा अन्याय करत आलेलं सरकार आहे त्यामुळं आतापर्यंत जे झालं ते झालं पण याच्या पुढं एकीकडे एक सोलापूर जिल्ह्यातच सांगतो एकीकडं एक सोलापूर जिल्ह्यामध्ये एक प्रांत एक एका दिवसामध्ये दे दाखले देतात कोळी समाजाला आणि एकीकडं तीन तीन वर्षे चार चार वर्षे आम्हाला दाखले मिळत नाहीत त्यामुळं या सरकारचा प्रशासनाचा आम्ही त्रिव्य शब्दात निषेध करतो आणि राहिली दुसरी गोष्ट आहे येत्या आषाढी एकादशी दिवशी त्याच्या आज जर आमचा प्रश्न जर लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी मिटिंग लावून मार्गी नाही लावला तर येत्या आषाढी एकादशीला आम्ही मुख्यमंत्र्याला महापूजा होऊ देणार नाही गनिमी कावा करून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातला किंवा सोलापूर जिल्ह्यातला कोळी समाज हा पंढरपुरात घुसून आम्ही निषेध करणार आहे महा मुख्यमंत्र्याला महापूजेपासून आम्ही रोखणार आहोत आणि महाराष्ट्रातील आदिवासी क्षेत्रातील हे जे पंचवीस आमदार आहेत जे मुख्यमंत्र्यांना वाटते की हे पंचवीस आमदार म्हणजे सगळं आहे ते मोठ्या गैरसमजात आहेत त्या पंचवीस आमदारासाठी जर महाराष्ट्रातल्या इतर जर सर्व आदिवासी बांधवांवर जर हे अन्याय करत असतील तर हे साफ चुकीचं आहे फक्त त्या पंचवीस आमदार जे सांगतील त्या पद्धतीने जर मुख्यमंत्री वागत असतील तर येणाऱ्या विधानसभेला येणाऱ्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीला ते पंचवीस मतदारसंघ सोडून इतरही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत हे मुख्यमंत्र्यांनी ध्यानात घ्यावं आणि प्रत्येक मतदारसंघात कोळी समाजाची ताकद ही मोठ्या प्रमाणात आहेत आणि निर्णायक मत आहेत त्यामुळे त्यांनी विचार करावा त्या, त्या पंचवीस आमदारांसाठी इतर महाराष्ट्रात आपल्याला सरकार निवडून आणायचं आहे का आहे हे त्यांनीच ठरवावं आणि लवकरात लवकर आमच्या समाजाचा प्रश्न त्यांनी मिटवला पाहिजे त्या जर पंचवीस आमदाराच्या दबावात जर यांनी राहत असतील तर ह्याच्या पुढे देखील महाराष्ट्रात आम्ही एस टी जे आरक्षण त्या पंचवीस आमदारांसाठी जे आहे ते रोटेशन पद्धतीनं फिरवण्यासाठी आम्ही देखील महाराष्ट्रात तीव्र आंदोलन करणार आहे याची देखील दखल त्या पंचवीस आमदारांनी बी घ्यावी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बी घ्यावे मी उत्तर सोलापूर बाणेगाव आदिवासी कुळी महादेव समाज हा सोलापूर जिल्ह्यातून जागा झालेला आहे आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे यांच्या बरोबर मिटिंग आयोजित केली असता मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही मिटिंग पुढे ढकललेली आहे मला एक सांगायचंय कुळी समाजावर एवढा अन्याय करत असताना साधी मिटिंग सुद्धा सोलापूर जिल्ह्यातल्या कुळी समाजाबरोबर आज मिटिंग घेतली जात नाही समाजावर एवढा अन्याय जर होत असेल तर येणाऱ्या सतरा तारखेला पांडुरंग त्यांना आम्ही या मुख्यमंत्र्याला बघू देणार नाही कुळी समाज महाराष्ट्रातून या पंढरपूरमध्ये सगळा समाज आम्ही एका ठिकाणी आणून गनिमी कावा केला जाईल आणि मुख्यमंत्र्यांना पांडुरंग बघू दिला जाणार नाही एवढं लक्षात घ्या याची जबाबदारी पूर्ण शासनाची असेल प्रशासनाची असेल आणि या सगळ्या गोष्टी करत असताना समाज एकवटला असता तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली नाही यासाठी मुख्यमंत्री साहेबांना मी एक विनंती करतो आपण सतरा तारखेच्या आत समाजाबरोबर मिटिंग घेऊन आमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावा साहेब एक लक्षात घ्या कुळी महादेव आणि महादेव कुळी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला असता सुद्धा आज सोलापूर जिल्ह्यातल्या कुळी समाजावर पूर्ण अन्याय करत आहे प्रशासन या प्रशासनचा आम्ही धिक्कार करतोय आणि मुख्यमंत्री साहेब येणाऱ्या सतरा तारखेच्या आत आपण जर मिटिंग नाही लावली तर अख्खा सोलापूर जिल्हा नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात कोळी समाज एकवटून सगळीकडे आंदोलन केले जातील मी एवढंच सांगतो आणि येणाऱ्या सतरा तारखेच्या आत आपण ह्या सगळ्या गोष्टी मार्गी लाव्यात एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय जय महाराज